इथं तर पुढारी म्हणतात की आम्ही एवढा विकास केला की आम्हाला मत मागायची गरज नाही निवडून यायला.
अहो आम्ही आता बघताय ना तुम्ही कसलं विकास आहे आमच्याकडं. आम्ही घरातनं बाहेर निघायचं म्हणलं की चिखलात गुडघ्या इतकं चिकुलात पाय ठेवतोय. आणि कसाचा विकास आहे आमच्याकडं?
मतदार आमच्या गावाच्या हद्दीमध्ये राहतो आणि म्हणून आम्ही सुद्धा त्यांना मामांनी अनेक वेळा आमच्या गावाला थोडस निधीच्या बाबतीमध्ये मागं पुढे पाहिलं की तरंगवाडी आपलंच आहे, परंतु सरस्वती नगरमध्ये, इंदापूर शहरामध्ये इतर कोणत्या प्रभागामध्ये, वार्डामध्ये मामांना तसं ग्रामपंचायतचा संलग्न भाग नसल्यामुळे निधी देता येत नव्हता, परंतु आम्ही देखील इंदापूर शहरासाठी बाळासाहेब ढवळे इथं बसलेत, कधीही तरंगवाडीने त्या ठिकाणी सरस्वतीच्या नागरिकांना ज्या ज्या समस्या सोडवण्यासाठी ग्रामपंचायतच्या माध्यमातून निधी देता येईल तो पूर्णपणे देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून, भरणे मामांच्या माध्यमातून आमच्या सर्व सरपंचांनी आणि ग्रामपंचायत सदस्यांनी केलं. आणि म्हणून आज
नमस्कार, मी कैलास पवार पत्रकार आपलं स्वागत करतोय. इंदापूर नगर परिषदेची रंगधुमाळी चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात प्रचाराचा धुमधडाकाही सुरू आहे. पण इंदापूरमध्ये जे विकास झाला आहे, जे पुढारी म्हणतात विकास झाला विकास झाला, आपण आज इंदापूर शहरातील प्रभाग नऊ मध्ये आलेलो आहे आणि तिथल्या नागरिकाच्या समस्या जाणून घेतो, नेमकं कसा विकास झाला आहे. आपण पाहतो आपल्यासोबत जर मुस्लिम समाजातील महिला आहेत, त्यांच्याशी आपण बोलू नेमकं काय आहे आणि काय समस्या आहेत. सांगा तुमचं काय म्हणजे काय प्रॉब्लेम आहे, बोला.
आम्हाला यायला जायला रस्ता होत नाही, सगळीकडे सगळं खोदून टाकलंय.
सगळं
हा, झाड आल्या त्या असल्यातनं जावं लागतं आम्हाला ह्या गवतातनं.
पाऊस पडला तर यायला जायला येत नाही, काही नाही. पावसानं चिखल होतोय सगळा.
लहान पोरं अशा रस्त्यात फिरतात, विचू काटे काय पण असतं.
तुम्ही किती वर्षापासून इथं राहताय?
अरे पंधरा वर्ष झाले आम्हाला इथे येऊन, असंच चाललंय आमचं.
सहा वर्ष झाली आम्हाला इथं येऊन राहायला आणि ह्यांना पंधरा वर्ष झाली येऊन.
मग पावसाळ्यात तिथं काय परिस्थिती असते?
पावसाळ्यात इकडनं त्या रस्त्याला जाता येत नाही.
रस्ताच राहत नाही, यायला जायला कसलाच रस्ता नाही. ये जरा
आणि मग तुम्ही जे नगर परिषदेत नगरसेवक आहेत किंवा
सांगून बसलो
सांगितलं
सहकार
सगळ्यांना,
सांगितलं लेटर दिलं, सह्या करून
सांगितलं त्यांना हे काम आमच्या अडचणी सांगितलं.
सांगितलं सगळ्याला, सांगून बसलो.
दिल्या. हा
आता निवडणूक आली आहे, तुमचं काय म्हणणं आहे आता?
हा आम्हाला व्यवस्थित रस्ते वगैरे करून द्यावे.
पण जे रस्ते करून दिल त्याला तुम्ही मतदान करणार का जे नाही काम केलं त्याला करणार?
जे काम करणार त्यालाच देणार मतदान. आमची सोय जिथं होती तिथंच आम्ही मतदान देणार.
अनेक राजकीय पुढारी म्हणतात की सरस्वती नगरला आम्ही खूप मोठा विकास केला आहे, मग काय नेमकं?
मग विकास तुम्हाला पण दिसतच असेल ना किती विकास झालाय तो. तुम्ही पण इथं आलायत ना, आता तुम्हाला येताना किती त्रास झाला.
बरोबर आहे. आता किती इथं कुटुंब आहेत? बरं, मग साईडला कसं ते मुरुम हे टिपरने टाकलेला दिसतोय, नेमकं काय व्हायचं?
आता ते काय ते राजकारण आलंय ना, सगळ्यांना माहित असेल की कुठं कुठं मुरुम टाकलाय, कुठं कुठं नाही टाकला.
हम्म. म्हणजे एखाद्या वेळेस ज्यांनी मतदान केलंय तिकडं ते सुविधा देतात किंवा का तुम्ही विरोधात केलंय म्हणून?
असं काय आता तुम्हाला माहिती का मी कुणाला मतदान करते ते? तसं त्यांना लोकांना माहितीये का आम्ही त्यांनाच मतदान केलं म्हणून? मुरुम टाकणाऱ्यांना माहिती का ह्यांनी शंभर टक्के मतदान आम्हालाच दिलं म्हणून?
मग हे सरस्वती नगर हे इंदापूरच्या बाहेर आहे का आत आहेत का म्हणून इथं असा समस्या?
बाहेर आहे म्हणतात, नाही बाहेर आहे म्हणतात, तरंगवाडीत हद्दीत येत
आमच्या आमच्या ह्याच्यात बसत
मग ते
म्हणतात.
नाही म्हणतात रस्ता करायला.
हा
म्हणतात तरंगवाडी हा देत आहे, तरंगवाडी हा देत आहे, तर मग
हा.
हा
प्रचारला इकडे यायचं नाही.
हम्म.
ते आमची भूमिका आहे.
त्या नगरसेवकाला नाही का सांगितलं असं आहे म्हणून?
आम्ही वारंवार सहा महिने झालं मी तर
अहो सगळ्यांना सांगितलं, सगळ्यांना बोलवून आणलं,
हम्म.
सांगतोय, तसं मी बांधकाम चालू आहे तसं सगळ्याला सांगतोय.
सगळ्यांना सांगितलं बघा आम्हाला कसं पा- मारू म- पाणी वाहतंय, कसं हे करतंय.
नुसती भूमिका आहे की मंजूर झालंय, काम मंजूर झालंय, काम चालू करायचंय, इलेक्शन होऊ द्या
प्रचाराला आल्यावर सुद्धा सगळ्यांना दाखवलं या. आता प्रचाराला आल्यावर सुद्धा सगळ्यांना दाखवलं या.
मग काय म्हणले?
करतो करतो आता झालंय मंजूर, करतो करतो म्हणते ती. असं पंधरा वर्ष झालं इथं एक घर नव्हतं ना, तेव्हापासून मी इथं राहायला आहे. पहिल्यांदा माझं घर होतं तेव्हापासून पंधरा वी पंधरा सोळा वर्ष झालं मी इथं राहते. परत हे सगळे राहायला आले ती, तसं मी राहते असं पाणी वाहते. मग पंधरा वर्ष झालं माणसं इथं आहे ती, मग पंधरा वर्षात एवढं काहीच होऊ शकत नाही का? आ
कारण का पण?
तीच ना, कारण का आता मतदान म्हणतो ना आपण, मग मत आम्ही देतोया, आमच्या मनाला माहिती की आम्ही मत कुणाला देतोया. मत काय सांगायची वस्तू नाहीये ही की कुणाला देताय कुणाला नाही ते. मत कशाला म्हणतात मग? मग आम्ही त्याच्यामुळं का नाही ह्या वेळेस असं ठरवलंय की कुणी पण प्रचाराला येऊ द्या पण मत देणार नाही आम्ही. आमचं असं ठरवलंय आम्ही.
हं?
मग बाकीच्यांनी कुणी कुणाला द्यायचंय त्यांनी द्यावं, सोनू भाऊनी देऊ
हॅलो,
ना ना पा आता कसं आहे, पाच वर्षातनं एकदा मताला येतात, पाच वर्षाचे एकदा मतदान असतं
द्या, भैयानी देऊ द्या. परत आमच्याकडे बघत सुद्धा नाही कोण. इकडं आम्ही सहा महिने झालं पाण्यात आहे, आम्हाला कोण बघाय सुद्धा आलं नाही की बाबा तुम्हाला घरातनं बाहेर निघाय नाही पाण्यात, तुम्ही कसा
हा ना. पण कारण का देतात बाबा तुम्ही, कशामुळे आम्ही इथलं काम करू?
वाडी वाहत आहे. तरंगवाडीला सुद्धा आम्ही जाऊन सांगितलं तर तरंगवाडी म्हणली अं, तुम्ही तुमचं मतदान तिकडे, हिकडं हिकडं सांगायला आलं की हिकडं म्हणते ती की वाडी वाहत आहे, आम्हाला काहीच करू शकत नाही.
आपण तर तर तरंगवाड्यातले अनेक पुढारी सभेमध्ये सांगतात की वाढीव हद्द असले तर आम्ही लोकांचा सरस्वतीचा आधी विकास कराय निधी लोक लोकप्रतिनिधी टाकतात किंवा पुढारी टाकतात.
तेवढ्या पुरतं म्हणते ती, परत कुणी आमच्याकडे लक्ष देत नाही. आता तुम्ही सांगा सहा महिने झालं का नाही पाऊस चालू या, तसंच सहा महिने झालं पाऊस चालू आहे, आमच्याकडे एक जण आलं नाही. का आलं नाही? मग आता कशी मतदानाला सगळी येते ती, म्हणून साठी आम्ही मतदान कुणी करू नाही करू आम्ही दुसऱ्याची मी जबाबदारी घेत नाही.
आपण
पण आमच्या घरात आमचं एकच कुटुंब आहे.
तुमचे किती कुटुंब आहेत? पण इथं तर पुढारी म्हणतात की आम्ही एवढा विकास केला की आम्हाला मत मागायची गरज नाही निवडून यायला.
अहो आम्ही आता बघताय ना तुम्ही कसलं एक असं आहे आमच्याकडं. आम्ही घरातनं बाहेर निघायचं म्हणलं की चिखलात गुडघ्या इतकं चिकुलत पाय ठेवतोय, आणि कसाचा विकास आहे आमच्याकडं?
आमच्या पद्धतीत.
आपल्यासोबत प्रभाग नऊ मधील उमेदवार आहेत उमेश
नमस्कार. दिलीप क्षीरसागर.
दिलीप क्षीरसागर हे उमेदवार आहेत. तुम्ही आता इथं निवडणुकीला उभा राहिलेला आहे, निवडणुकीचे प्रचाराला सुरुवात झालेली आहे, पण राजकीय वातावरण इतकं तापलेलं असताना विकास झाला झाला म्हणतात, विकास प्रत्येक सभेत भाषणात विकास झाला म्हणून सांगतात, नेमकं इंदापूरचा हा कसा विकास आहे? तुम्ही
आता तुम्हीच एकदा लाईव्ह दाखवा सगळीकडं की कसा विकास झालेला आहे. इथं इंदापूरमध्ये ह्यांनी काय केलं, फक्त ह्यांची घरं भरलेली आहेत. विकास झालेला तो जो रोडचा दाखवतात ना विकास, हा सगळा विकास केंद्राचा निधी आहे. आणि त्यांनी जो क- वरच्या बाजूला थोडासा बघतात का नाही कामं झालेली, तर त्यांनी ज्यांनी मतदान त्यांना करत्याल त्यांचाच विकास केला जातो इथं. तुम्ही बघून घ्या, तुम्ही अख्ख्या नगरात फिरा, नुसतं विकास झाला विकास झाला. काल भरणे मामा काल भाषणात म्हणत होते की बाळासारखा उमेदवार नाही, त्यांनी एवढा विकास केला. तर तुम्ही फक्त इथं दाखवा, प्रभाग क्रमांक नऊ मधूनच ती उमेदवारी घेतात आणि इथूनच तिथले नगरसेवक आहेत, दाखवा तुम्ही तुमच्या ह्यानी.
आता तुम्ही म्हणता ज्यांनी मतदान केले त्यांनाच फक्त सुविधा देतात, विरोधातला.
बरोबर, विरोधकांना ते त्यांना समजलं ना की हा आपल्या विरोधात जातोय, त्यांच्यापर्यंत यायला रस्ता नाही. बघा तुम्ही, घरदार यायला ह्यांना रस्ता नाही, असंच आहे सगळीकडे.
पण इथं मुस्लिम समाजातीलच महिला आहेत आणि त्यांचीच हा प्रॉब्लेम आहे, बाकी कोण?
सगळ्या समाजातली महिला आहे त्या, असं काही मुस्लिम नाही किंवा काय नाही, सगळ्यांना ते विरोधात गेला की त्याचं ते तसंच करून टाकतात.
सगळ्या समाजातले आहेत इथं, मुस्लिम नाही.
रस्ता तुम्ही माझ्यासोबत आला पाहिला असेल तुम्ही काय अवस्था आहे इथली. आणि बऱ्याच ठिकाणी असं या, आम्हाला एकदा संधी देऊन बघा, त्याचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि विशेष म्हणजे सत्तेत ते जवळपास पंधरा वर्ष झालं नगरसेवक आहेत ते आत्ता इथले. पंधरा वर्षात किती विकास व्हायला पाहिजे होता, तुम्ही तुम्ही तुमच्या डोळ्याने उघडा, डोळ्याने बघा तुम्ही. इथं माणसांना यायला रस्ते नाहीत, इथं घराच्या पार पाण्यात माणसं राहिले तिथं पावसाळ्यात.
तुम्ही आता निवडणुकीला उमेदवार म्हणून उभा राहिलाय, ह्या ग्रामस्थांनी किंवा नागरिकांनी तुम्हाला इथं बोलवून ह्या समस्या सांगितल्या का? त्यामुळे
मी ज्या वेळेस इथं प्रचाराला आलो आणि मी असं वा बहुत म्हणजे जेव्हा जेव्हा आलो तेव्हा मी बघितलेलं आहे. पण आता मी मला उमेदवारी दिली ना, माझ्या माध्यमातून मला एकदा संधी देऊन ह्यांनी बघावी फक्त कामं कशी होत्याल. पाच वर्षांनी निर्णय परत त्यांच्याच हातात आहे काय करायचं. आम्ही जर नाही कामं केली तर. ह्यांनी एवढं पंधरा वर्ष झाले तर सत्तेत असून सगळं असून ह्यांनी बघा तुम्ही यायला जायला रोड आहे का काय आहे का, किती अवस्था बेकार आहे माणसांची, तर रात कशी असतील माणसं. आणि नगरात हितच परिस्थिती तशी नाही, चार पाच ठिकाणी अशी परिस्थिती आहे अजून. आणि ज्यांनी मतदान त्यांना केलं त्यांच्या घरची परिस्थिती बघा, आणि ज्यांनी त्यांना मतदान नाही केलं त्यांची परिस्थिती बघा.
म्हणजे इथं दहशतीचं वातावरण आहे.
दहशतीचं वातावरण आहे, पूर्ण दहशतीचं वातावरण आहे. त्याच्याकडे कोण ओपन प्रचाराला फिरत नाहीत. माणसं घरोघरी गेलं तर म्हणतात की आम्ही ओपन फिरू शकत नाही, आम्ही जे मत मत जे देणार आहे ना ती तुमच्याच पार्टीला देणार आहे, एवढी त्याची दहशत आहे इथं. ओपन फिरत नाही, त्याच्याकडे कोण विचाराय गेलं तर डायरेक्ट दमदाटीचं राजकारण आहे त्यांचं सगळं.